Sanej Ayurvedic food supplement and medicine. सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्याचं काम तातडीनं हाती घेण्याबाबत महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे व इतर पदाधिकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांची पाहणी. सम्राट चौक ते जुना कारंबा नाकापर्यंतचा सदरचा रस्ता प्रचंड रहदारीचा असून सदरच्या या रस्त्यावरून एस टी महामंडळाच्या सोलापूर शहरातून बाहेर पडणाऱ्या संपूर्ण बसेस या रस्त्याचा वापर करतात. सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्याकडे जड वाहतूक प्रचंड प्रमाणात होत असल्यानं सदरच्या रस्त्याचं मजबूतीकरण करण्यात आले नसल्यानं हा रस्ता कमकुवत झाला आहे. सदरचा रस्ता हा बुधवार पेठ परिसरातील पंधरा ते अधिक शाळा व कॉलेज तसेच उत्तर भागातील बावीस गावांना जोडला जाणारा असून नागरिक या रस्त्याचा वापर करत असतात. मार्केट यार्ड बाजारपेठेकडे जाण्यासाठी प्रमुख रस्ता म्हणून या रस्त्याचा वापर होत असतो. सदरच्या रस्त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यापारी बरोबर राहतो. झोपडपट्टीतील नागरिकांना हा रस्ता खराब झाल्यानं मोठ्या प्रमाणात याचा त्रास होत असून सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्याला पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन व पावसाळी पाण्याच्या मोठ्या प्रमाणात निचरा होत असतो. एस टी महामंडळाच्या प्रचंड वाहतुकीमुळे या रस्त्याची ड्रेनेज लाईन सातत्यानं फुटत असते. या भागात श्री प्रभाकर महाराज मंदिर, जैन धर्माचे जैन मंदिर व सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापन केलेलं मंदिर या परिसरात आहेत. यामुळे या रस्त्याचा वापर भक्त मोठ्या प्रमाणात करतात. हा रस्ता खराब झाल्यामुळं या रस्त्याला प्रचंड अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. यामुळे सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्याचं काम तातडीनं हाती घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी सोलापूर महानगरपालिकेस निवेदन दिले होते. त्यास अनुसरून सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे व सोलापूर महानगरपालिकेच्या इतर अधिकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी पाहणी केली. यावेळी नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता दिवांजी, अवेक्षक सागर खोडसेकर, अवेक्षक अरुण सिद्दीकी, प्राध्यापक अविनाश शिंदे, लालू खंडेलवाल, मनमोहन वेद, कल्पेश मालू व तसेच या परिसरातील नागरिक उपस्थित. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.